भीम ॲपद्वारे एका दिवसात जास्तीत जास्त किती ट्रान्झॅक्शन करू शकतो? ठीक आहे, तर ऑप्शनमध्ये आहे 50,000, 25,000, 1 लाख आणि 40,000. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करा, आपण बघूयाच. तर भीम ॲपचं फुल फॉर्म आहे मित्रांनो Bharat Interface for Money. हा भीम ॲपचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, आणि एका दिवसात जास्तीत जास्त किती ट्रान्झॅक्शन करू शकतात भीम ॲपद्वारे? 40,000. मित्रांनो, हे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे इथं, 40,000. आणि पर ट्रान्झॅक्शन म्हणजे एका वेळी किती पाठवू शकतो, हे तर झालं म्हणजे पर डे झालं हे, म्हणजे एका दिवसात पर डे. ठीक आहे, आणि एका टायमाला 25,000 लिमिट आहे मॅक्झिमम मित्रांनो, याच्यापेक्षा जास्त आपण पाठवू शकत नाही. एका दिवसात किती आहे? 25,000. ठीक आहे, तर अशाच रीतीने मित्रांनो खाली जे ऑप्शन आहेत आणि जे क्वेश्चन आहेत चारही ऑप्शनचे डिटेल्समध्ये आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तो टॉपिक संपूर्ण रिव्हिजन होईल आणि येणाऱ्या एक्झाममध्ये खूप तुम्हाला फायदा होईल मित्रांनो. तर व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की क्वेश्चन काढायला आणि व्हिडिओ बनायला खूप मेहनत लागते मित्रांनो, हे तुमच्यासाठी करतो आहे. तर सेकंड क्वेश्चन आहे, ATMचे किती प्रकार असतात? तर मित्रांनो ऑप्शनमध्ये आहे 3, 1, 2, 7. तर ॲन्सर आहे मित्रांनो 3. आता 3 ATMचे प्रकार आहे, तर हे 3 प्रकार कोणते कोणते ते पण बघू. आणि ATMचं फुल फॉर्म काय आहे मित्रांनो सांगा बरं, तुम्हाला जर माहिती असेल तर. ATM आहे का कोणाला माहिती? कमेंट करून सांगा. ATM म्हणजे ऑटोमॅटिक टेलर मशीन. हे ATMचं फुल फॉर्म आहे मित्रांनो, ॲटोमॅटिक टेलर मशीन. लक्षात ठेवा, फुल फॉर्म विचारू शकता ATMचं, कारण की बँक रिलेटेड एक्झाम आहे आणि ATMचं फुल फॉर्म सांगितलं आहे. आणि 3 प्रकार कोणते कोणते आहे ते बघूया. आता 3 प्रकारमध्ये पहिलं आहे बँक ATM, ATM. हा बँक ATM म्हणजे काय, जसं की SBIचं, बँक ऑफ इंडियाचं यांचं जो ATM आपण पैसे काढतो तो ATM झालं बँकेचं. येथे जी रूम असते, ATM असते, लोगो असतं, हे संपूर्ण ना ज्या बँकेचं ATM आहे, समजा बडोदा बँकेचं आहे तर बडोदा बँकेचं सगळं लोगो वगैरे सगळं बँकेचंच असणार मित्रांनो. आणि दुसरा प्रकार जो आहे तो व्हाईट, एक मिनिट, दुसरा जो प्रकार आहे तो व्हाईट लेबल ATM. हा जो दुसरा प्रकार आहे व्हाईट लेबल ATM. तर मित्रांनो याच्यामध्ये काय होतं की जे NBFC असतात, NBFC non banking finance corporation, ठीक आहे मित्रांनो, जे NBFC असतात त्यांचे हे व्हाईट लेबल ATM असतात. तर इथे ना त्यांचे मतलब बँक लोगो वगैरे हे त्यांचं नसतं, दुसऱ्या कंपनीचं असतं, एवढं लक्षात ठेवायचं. एवढं डिटेल्समध्ये नाही, बट सांगतोय जसं ओव्हरलुक घेतोय, ठीक आहे. आणि तिसरं प्रकार आहे मित्रांनो brown label ATM, brown label ATM, ठीक आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये काय आहे, संपूर्ण जो रूम असते, जे ATM असतो, लोगो असतो, ते ना थर्ड पार्टीचं असतं मित्रांनो. थर्ड पार्टीचं सगळं, त्यांचं स्वतःचं काही नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. तर तीन ATM प्रकार कोणते कोणते, bank ATM, white label ATM आणि ब्राऊन लेबल ATM. आणि ATMचं फुल फॉर्म काय आहे, ॲटोमॅटिक टेलर मशीन. तर ठीक आहे, असे करून आपण संपूर्ण म्हणजे चारही प्रकारचे आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत मित्रांनो. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा, नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे दुसरा क्वेश्चन आहे मित्रांनो, सॉरी इथे तिसरा झाला आहे, आपण दुसराच मानू याला, कारण की समोर प्रॉब्लेम होईल. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली आहे, केव्हा झाली आहे मित्रांनो सांगा. ऑप्शनमध्ये आहे 1 एप्रिल 1930, 5 जानेवारी 1949, 12 जुलै 1982, 1 एप्रिल 1935. तर 1 एप्रिल 1935 रोजी RBIची स्थापना झाली, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. आणि त्यावेळेस म्हणजे स्थापनेवेळेस कोणत्या ॲक्टने स्थापन झाली, तर 1934च्या ॲक्टनुसार, 1934च्या ॲक्टनुसार RBI स्थापन झालेली आहे मित्रांनो. याच्यावरती क्वेश्चन येऊ शकतो की RBIचं कोणत्या ॲक्टनुसार स्थापन झाले आणि ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस भाग भांडवल किती होतं, 5 कोटी.
एवढं लक्षात ठेवायचं मित्रांनो RBIचं. आणि त्याचं राष्ट्रीयकरण केव्हा झालं मित्रांनो? अगोदर हे होतं ते 1949मध्ये राष्ट्रीयकरण झालेलं आहे त्याचं. आता जे प्राथमिक कृषी पतसंस्था कोण स्थापन करतं? ठीक आहे मित्रांनो, पहिला ऑप्शन आहे 5 व्यक्ती करू शकतात, शहरातील 7 व्यक्ती, गावातील 10 व्यक्ती आणि प्रायव्हेट कंपनी. याच्यातनं ना आन्सर आहे मित्रांनो गावातील 10 व्यक्ती ही प्राथमिक कृषी पतसंस्था स्थापन करतात. कारण की लॉजिक लावायचं मित्रांनो, प्राथमिक कृषी पतसंस्था, कृषी कोणत्या भागात असते? ग्रामीण भागात. तर ग्रामीण भागातलेच व्यक्ती स्थापन करू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता खालील क्वेश्चन बघूया आपण ना. याच्यात जे का PDCC जेवढं सिलेबस आहे, जेवढे विषय, त्यांचं थोडे थोडे एक एक दोन दोन क्वेश्चन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो, जेणेकरून रिव्हिजन व्हायला पाहिजे तुमचे. आणि ही सिरीज कंटिन्यू चालू राहील, तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिटेल्समध्ये व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती. ठीक आहे, तर खालीलपैकी विशेषण कोणते आहे मित्रांनो? मराठी बघूया आपण. विशेषण, विशेषण म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण मित्रांनो. ठीक आहे, तर नामाबद्दल कोण माहिती सांगू शकतो खालील शब्दापैकी? ओळखा मित्रांनो. आज, काल, इथे, शब्बास, अरे रे, अबब, मी तू जो हा कोण, कडू गोड 10, कडू काकडी कडू असते, आंबा गोड, 10 रुपये, हे नामाचे मतलब विशेषण, नामाबद्दल विशेष माहिती सांगते मित्रांनो. कडू गोड 10, तर हा ॲन्सर म्हणजे आहे विशेषण म्हणजे. ठीक आहे, तर जो हा शब्बास, अरे, अबब हा जो ऑप्शन आहे मित्रांनो, हे जे शब्द आहे ते आपण म्हणजे मनातील भावना व्यक्त करताना हे अबे, शब्बास, अरे रे, तू असं झाला, अरे बापरे, हे जे मनातून जे शब्द निघतात त्याला केवळ प्रयोगी अवयव असे म्हणतात. केवळ प्रयोगी अवयव, हे केवळ प्रयोगी अवयव आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि हे जे आजकाल हे जे आहे हे क्रियाविशेषण आहे. क्रियाबद्दल अधिक माहिती सांगतात की मी उद्या जाणार, तो आज येणार, काल तिथे, हे क्रियाबद्दल अधिक माहिती सांगतात, त्याला क्रियाविशेषणे असे म्हणतात या शब्दांना. ठीक आहे, प्रश्न पाचवा बघूया मित्रांनो. अनुराग या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते आहेत खालीलपैकी, हे निवडायचे मित्रांनो. 1 नंबर आहे अग्नी, विस्तव, पावक, दुसरा आहे अनपेक्षित, अकस्मात, एकाकी. सांगा मित्रांनो, तुम्हाला जर येत असेल तर कमेंट करून सांगा मला, ठीक आहे. आणि भीती, भयंकर, वाईट. आणि चौथा आहे प्रेम, प्रीती, लोभ. याचा आन्सर आहे मित्रांनो 4, अनुराग. अनुराग म्हणजे तुम्ही ऐकलं असेल रामायण वगैरे अगोदर बघताना, किंवा अनुराग म्हणजे प्रेम, प्रीती, लोभ, ममता, हे अनुराग या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. आणि जो <clears throat> हे अग्नी आहे, विस्तव आहे, पावक आहे, यांचं समानार्थी शब्द कोणाचे आहेत? हनुमानचे, ठीक आहे. आणि जे अनपेक्षित, अकस्मात, एकाकी हे अचानक शब्दाचे समानार्थी शब्द आहेत मित्रांनो. अनपेक्षित, आकस्मिक, एकाकी म्हणजे अचानक घडणारे समजा, ठीक आहे. आणि हे जे भीतीदायक आहे मित्रांनो, हे अघोर या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. अघोर, सॉरी हे थोडं ना हे होतं आहे, ठीक आहे. अघोर या शब्दाचे भीती, भयंकर, वाईट हे समानार्थी शब्द आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही जर आतापर्यंत बघत असाल मित्रांनो तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असलेच चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणतो. आणि क्वेश्चन 6 आहे, असतील तिथे तर जमतील भूती या म्हणीचा अर्थ काय आहे मित्रांनो? आपले आजीबाई वगैरे सांगत असतात मित्रांनो एखाद्या वेळेस म्हणी, तर ह्याचा अर्थ काय आहे तुम्हाला येत असेल तर कमेंट करून सांगा. असतील शिते तर जमतील भूते, हे क्वेश्चन म्हणीवरती मराठीमध्ये हे क्वेश्चन विचारणार आहे मित्रांनो, 100% येऊ शकता हा क्वेश्चन. तर ही जी म्हण आहे असतील शिते तर जमतील भूते, याचं अर्थ आहे एखाद्यापासून फायदा होत असेल तर त्याभोवती माणसे गोळा होतात. जर एखाद्या व्यक्तीपासून जर कोणा फायदा होत असेल तर त्या व्यक्तीजवळ सगळे जमा होतात, असं याचा अर्थ आहे मित्रांनो, ठीक आहे. तर नेक्स्ट बघूया.
अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष ठेवणारा म्हणजे समजा मल्टीटास्किंग, सोप्या भाषेत म्हणजे आपल्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं होतं, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष ठेवणारा म्हणजे या शब्दसमूहाबद्दल खालीलपैकी शब्द निवडा. तर अनुष्ठान, अग्रज, अनपेक्षित, अष्टवधान कोणतं असेल मित्रांनो? ॲन्सर सांगा. तर ॲन्सर आहे मित्रांनो 4, एकाच वेळी अष्टवधान म्हणजे अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष ठेवणारा. ठीक आहे, अष्टवधान. तर अनुष्ठान याचं अर्थ बघूया आपण. अनुष्ठान म्हणजे एक देवपूजाची प्रकार आहे मित्रांनो हा अनुष्ठान. ठीक आहे. आणि अग्रजमध्ये आधी जन्मलेला, आपण म्हणतो ना भाऊ बहीण असले की हा माझ्या अगोदर जन्मलेला आहे असं म्हणून लक्षात ठेवायचं. अग्रज आधी जन्मलेला, आधी जन्म. ठीक आहे मित्रांनो. आणि अनपेक्षित म्हणजे अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट, याचं अपेक्षा नसताना घडलेली गोष्ट म्हणजे अनपेक्षित. आणि अष्टवधान म्हणजे एकाच गोष्टीत अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष ठेवणारा पुरुष, अष्टवधान, तो अष्टवधान आहे असं पण म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवण्याचे खूप साऱ्या ट्रिक आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये शिकालच. आणि NBFC ही जे NBFC म्हणजे काय आहे मित्रांनो, की ज्या बँका आहेत, व्यापारी बँका, कोणत्या पण बँका असो, ज्या की कर्ज देतात आणि त्यांचं सगळ्यात मोठं म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे NBFCचा आहे सध्याला, म्हणजे आणि वाढतच आहे. NBFC काय आहे मित्रांनो, जे समजा लोक कर्ज घेतात बँकेकडून, ठीक आहे, बँकेकडून कर्ज घेतात आणि परतफेड होत नाही, फेड होत नाही मित्रांनो, ठीक आहे, होत नाही. तर अशा कर्जांना बँक त्यांच्या भाषेत म्हणजे NBFC non banking, sorry एक मिनिट, हा क्वेश्चन रॉंग. NBFC म्हणजे नॉन बँकिंग फायनान्स कॉर्पोरेशन आहे मित्रांनो. ते प्युअर बँकिंग नसतात, नॉन बँकिंग फायनान्स कॉर्पोरेशन असतात मित्रांनो. ठीक आहे.
आणि ज्याच्याविषयी मी बोलत होतो NPA, non performing asset, जो कर्जाविषयी बोलत होतो मी, तो NPA आहे मित्रांनो. मी कन्फ्यूज झालो NBFC आणि NPAमध्ये, सॉरी मित्रांनो. NBFC म्हणजे नॉन बँकिंग फायनान्स कॉर्पोरेशन आणि NPA म्हणजे जे बँका कर्ज देतात ते परत येत नाही, म्हणजे NPA, non performing asset. ठीक आहे मित्रांनो. आणि हे वाढत चाललं आहे 2025पर्यंत, तर वाढतच चाललं आहे मित्रांनो. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे 19 जुलै 1969 मध्ये किती बँकेचे राष्ट्रीयकरण झाले? 1969मध्ये पंतप्रधान कोण होत्या मित्रांनो? गांधी. ठीक आहे, इंदिरा गांधी. ठीक आहे. तर असं लक्षात ठेवायचं मित्रांनो. आणि त्यावेळेस किती बँकेचं राष्ट्रीयकरण झाले? 12, 17, 6, 14, सांगा कमेंट करून खाली. तर मित्रांनो, 19 जुलै 1970मध्ये 14 बँकेचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे आणि या बँकेचं राष्ट्रीयकरण ज्यांच्या 50 कोटी भाग भांडवल होतं मित्रांनो, अशा 50 कोटीपेक्षा जास्त भाग भांडवल असणाऱ्या 14 बँकेचं राष्ट्रीयकरण झालं होतं. ठीक आहे. आणि जे 6 बँकेचं राष्ट्रीयकरण केव्हा झालं, ते ऑगस्ट 1980मध्ये 6 बँकेचं राष्ट्रीयकरण झालं आहे. ज्यांचं भाग भांडवल 200 कोटीपेक्षा जास्त होतं मित्रांनो, त्यांचं 15 एप्रिल 1980, 15 एप्रिल 1980मध्ये राष्ट्रीयकरण झालेलं आहे. आणि मुख्य उद्देश म्हणजे राष्ट्रीयकरणाचा करण्याचा मुख्य उद्देश काय असतो मित्रांनो, जसे की म्हणजे ग्रामीण भागात किंवा बँकिंग क्षेत्रचा विस्तार करण्यासाठी, ग्रामीण भागामध्ये बँकिंग सुविधा पुरवण्यासाठी राष्ट्रीयकरण केला जातो मित्रांनो. ठीक आहे. आता लास्ट क्वेश्चन बघूया. स्थानिक क्षेत्रीय बँक योजना LAB केव्हा सुरुवात झाली? तर स्थानिक क्षेत्रीय बँकामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक, जसे की आपले PDCC Bank, या बँक येतात मित्रांनो. त्यामुळं ही योजना इम्पॉर्टंट आहे. स्थानिक क्षेत्रीय बँक योजना 1996मध्ये स्टार्ट झाली ही, ऑगस्ट 1996. ठीक आहे. आणि या बँकेचा उद्देश काय असतो मित्रांनो? वित्तीय गरजा भागवणे, वित्तीय गरजा भागवणे आणि बचत संकलन म्हणजे बचतीचे प्रमाण वाढवणे, ग्रामीण भागात आर्थिक स्रोत उपलब्ध करणे, आर्थिक स्रोत उपलब्ध करून देणे. ठीक आहे मित्रांनो, ग्रामीण भागात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि ही सिरीज समोर चालू राहील मित्रांनो. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.